का भुलला तू वेळा परी आ, हा. महान त्यागी बाबा जुमदेवजीचे सेवक, पाच सेवकांना किती अधिकार, विश्वास महान त्यागी बाबा जुमदेवजी. अरे त्या महात्म्याला जो महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आपल्या सवंगड्याला मुलाला जाण्यासाठी अमेरिकेला दिल्ली दर्शन करून विमानाने सोडण्यासाठी महान त्यागी बाबा जुमदेवजी जेव्हा आपल्या सवंगड्याला घेऊन सर्व ठिकाणी दर्शन करून गेले आणि त्या ठिकाणी एक महात्मा भेटला. त्यांनी महान त्यागी बाबा जुमदेवजीला प्रश्न केला, असं तुम्हाला करायला नको होतं, कारण तुम्ही या शहरामध्ये आले, या स्थळावर आले आणि तुम्ही भगवंताला नमस्कार केला नाही, हा तुम्ही अपमान केला. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजी त्यांना म्हणू लागले, बोलले. आणि हा सेवकाचा केवढा मोठा विश्वास, तो बाबाचा सेवक त्या महात्म्याला काय म्हणते बघा. हा बाबाचा सेवक त्यांना कोणता केवढा मोठा विश्वास. का भुलला तू वेळा परिगा, आ, हा. का भुलला तू वेळा परी, मार्ग बाबाचा घे लवकर. सांगू सांगू थकलो नाना परिगा, हा, हा. सांगू सांगू थकलो नाना परी, कधी होशील सुखी संसारी, कधी होशील सुखी संसारी गा. आणि म्हणून त्या सेवकाला केवढा मोठा विश्वास होता, म्हणून तो सेवक काय म्हणू लागला बघा. संत सुद्धा सांगून गेले का परमेश्वर हा एक आहे, म्हणून ते काय म्हणतात, साधू संत सांगून गेले, देव नाही भाऊ सगळा.
आत्मज्ञानातून शोधून पाय देव आहे भाऊ
मानवा आता.
महान त्यागी बाबा जुमदेवजी म्हणे, मी प्रत्येक सेवकाच्या, प्रत्येक मानवाच्या आत्म्यामध्ये भगवंत पाहतो म्हणे. साधू संत सांगून गेले, भगवान हा प्रत्येक माणसाच्या आत्म्यामध्ये विराजमान आहे. आणि म्हणून आपण बोलत आहोत, जेव्हा आपण सुरू आपलं शरीर मृत्यू पावते तेव्हा परमेश्वर आपल्यातून निघून जाते, म्हणून आपल्याला लोक मशानामध्ये नेते. आणि म्हणून आत्मज्ञानातून शोधून पाय देव आहे भाऊ मानवा.
देव आहे भाऊ मानवा.
अरे कुटुंबाचे कर
काय जाता रे,
अरे कुटुंबाचे कर
काय जाता रे,
मार्ग बाबाचा
गेलो करे,
मार्ग बाबाचा
गेलो करे.
चालून थकलो नाना परेगा, चालून थकलो नाना पारे, कधी होशील सुखी संसारी, कधी होशील सुखी संसारी.
का बुडला तो वेड्या परे, मार्ग बाबाचा गेला बरे, मार्ग बाबाचा गेला बरे.
आणि म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या शिकवणीप्रमाणे तो सेवक केवढ्या आत्मविश्वासाने बोलू लागला त्या महात्मा सोबत. बघा काय म्हणतो, गुरु बिना मार्ग नाही सोपा, सत्य सत्य तराजूने बाबा.
ए गुरुविना मार्ग नाही सोपा, सत्य
गुरु बिना मार्ग नाही सोपा, सत्य सत्य तराजूने मापा.
ए गुरुविना मार्ग नाही सोपा, सत्य
अरे गुरु शिवाय मार्ग नाही. कदाही कोणी शायरीचा गुरु करतात, कोणी कोणी दानपट्ट्याचा गुरु करतात. बापूला या परमेश्वराबद्दल जरी जाणीव नसेल पण त्याला माहिती झाली हमखास का गुरु केल्याशिवाय कोणतंच कार्य जमत,
नाही.
कारण त्याच्या चाड्यावरून तो आज तमाशाची ढोलक वाजवते. आणि याच्या अगोदर या पाच सहा महिन्याच्या अगोदर ढोलक कशी वाजवत होती त्या मुलाची. एका तमाशाच्या ढोलक्याला त्यांनी मुलाने गुरु केला. याच्याहून त्या मुलाला तुला भरोसा झाला का या परमेश्वर ह्या नावाची चीज या धर्तीवर आहे. आणि म्हणून सेनानी तो का चार पाच महिन्यामध्ये तो तमाशाची ढोलक वाजवते. आणि म्हणून कोणी दानपट्ट्याचा गुरु करतात, कोणी शायरीचा गुरु करतात, कोणी फूक मारणं ज्याला वैद्य म्हणते त्याचाही गुरु करतात. आमच्या गावात आहे तसे कान फुकणारे जंतर मंतर जादूटोना नाही कधी. आणि म्हणून गुरु केल्याशिवाय
आपले
आम्ही महानत्यागी बाबा जुमदेवजीला गुरु केला. आमचे महानत्यागी बाबा जुमदेवजी गुरु झाले, कारण आम्हाला जे ज्ञान नव्हतं ते ज्ञान मिळालं. आम्ही कचऱ्या काळीच पडले होतो, आम्ही चांगल्या माणुसकीत बसतो आणि आम्हाला सोने बनले आमचे, म्हणून आमचे सोने बनले. ऐका मी काय म्हणतो. गुरु बिना मार्ग नाही सोपा, सत्य या सत्य तराजूने बाबा.
ए
गुरु बिना मार्ग नाही सोपा, सत्य या सत्य तराजूने मापा. अरे परमेश्वराची शक्ती मोजता येत नाही, कारण सत्यभामासोबत त्या श्रीकृष्णाचं वैतत्व भांडण झालं. सत्यभामाना सर्व काही दाग दागिने एका भांड्यात एका एका पाट्यामध्ये श्रीकृष्णाला बसवलं आणि एका पाट्यामध्ये सर्व धन द्रव्य जेवढे होतं तेवढे टाकलं, पण पाट्य भगवंताचाच वर भरत होत. आश्चर्य वाटलं सत्यभामाला, विचार पडला मग ते काय करावं. तेव्हा त्या परमेश्वराला विचारलं तिनं, म्हणे भगवंता आता काय आणू? साड्या सुद्धा आणल्या ना, साडी सोडायला लागली. परमेश्वराने म्हणे तू पण पाहून राहिली, तुझा पण पूर्ण होणार नाही, जा म्हणे साधा एक तुळशीचं पान आण आणि त्या पाड्यात टाक म्हणे. परमेश्वराची लीला. आणि त्या पाड्यामध्ये तुळशीचं पान टाकलं तेव्हा ते परमेश्वराची बराबर झाली. म्हणून मी काय गुरुबिना मार्ग नाही सोपा, साते या साते पराधीन मा बाबा. माणसाचा माणूस की धर्म, कुठे चुकले मानवाचे कर्म गा.
कुठे चुकले मानवाचे कर्म,
माणसाचा माणूस की धर्म, कुठे चुकले मानवाचे कर्म.
कुठे चुकले मानवाचे कर्म.
कसा तळमळे मनात वैरिगा. आपण बाबाचा मार्ग घेतला ना, वैद लोकांची दुकानदारी बंद झाली. म्हणून वैद लोक का करे कसे तळमळे मनात वैरी. मग बाबाचा घे लवकर, मग बाबाचा घे.
का भुलला तो वेडा परे, का भुलला तो वेडा परे, मार्ग बाबाचा घे लवकरे, मार्ग बाबाचा घे लवकरे.
आणि महानत्यागी बाबा जुमदेवजींनी सेवक लोकांचं मन जिंकलं, सेवक लोकांचं मन जिंकलं. आणि महानत्यागी बाबा जुमदेवजी दुःखी लोकांची दुःखाची वाट सुखाकडे बोलावून सुखाकडे बोलावून सण्याने सुखाची वाटचाल दिली, लावून दिली. असे ते महान त्यागी बाबा जुमदेवजी. बघा म्हणून मी काय म्हणतो, लोकांचे जिंकले मन, झाले बाबा यांचे समाधान. दुःखी दुःख गरीबाचे दुःख दूर करून खरा देवा दिला यामा सांगून. दुःख गरीबाचे दुःख दूर करून खरा देवा दिला यामा सांगून. सर्व वैद्वान्याला मोठी भीती पडली, म्हणे आपलं काय करावं, आपलं चालतच नाही, आपण हे बाबाच्या मार्गात जाऊ. म्हणून करणारे वैद चालना माणसा चालता मान चालता माणूस मारणारे वैद या मार्गात आले, कारण त्याचे चालतच नाही. या गावात लोक वैद करणारे, कारण मी दहा वर्ष मिस्त्री बुरटकर या गावामध्ये बांधकामासाठी मी येथे राहिलो, मला माहित आहे सर्व. आता तर सेवक झाले, नाही तर आपल्याला माहित आहे किती सेवक होते. तर बाबांचे सेवक नाही का
तो का करते ते गिरायकच नाही, का करते धंदा लावून?
आमच्या महानत्यागी बाबा जुमदेवजीने अरे सतयुगात रामाला जन्म घ्यावा लागला त्या रावणाला मारासाठी, द्वापार युगामध्ये द्वापार युगामध्ये त्या कंसाला मारण्यासाठी श्रीकृष्णाला जन्म घ्यावा लागला. आणि या कलियुगामध्ये या वैदाला मारण्यासाठी महानत्यागी बाबा जुमदेवजीला जन्म घ्यावा लागला. तेव्हा कुठं वैदाने अरे केली धुळ धाणी माझ्या बाबांनी, केली धुळ धाणी माझ्या बाबांनी, बाबाचं नाव होटावर, बाबाचं नाव होटावर, बाबाचे नाव सेवकाच्या होटावर आहे. बाबाचे नाव आहे होटावर,
नाही.
नोटावर नाही, होटावर, सेवकाच्या होटावर. बाबाचे नाव आहे होटावर, पण या मुलगा कसा आहे माहित आहे का? नाही चालत जादू टोना या सेवकाच्या
पोरावर नाही चालत जादू टोना
सेवकाच्या पोरावर.
हे केले झाले माझ्या बाबाने, केले झाले माझ्या बाबाने, बाबाचं नाव आहे ओठावर, हे बाबाचं नाव आहे ओठावर, नाही चालत जादू टोना या शिवाच्या पोरावर, नाही चालत जादू टोना या शिवाच्या पोरावर.
नाही नाही सेवकाच्या पोरावर नाही चालत जादू टोना सेवकाच्या पोरावर. अशी छोटासा सेवकाचा पोरगा म्हणजे कमी लोक समजा मला वय झाले. आणि अशा प्रकारे महान त्यागी बाबा जुमदेवजीची ही कृपा या जगाच्या पाठीवर चालत आहे. पहा, माहित नव्हतं, कार्यकर्ते साहेबांनी सकाळीच फोन केला. मी सुद्धा दांगडलो, वेळे भजन कसं होईल, जुळवा जुळव कशी होईल. मी म्हणलं भाऊ विचार करायची वेळ नाही म्हणे, कार्य असतं तर आजच समाप्ती झाली आणि आजच म्हणे कार्य करायचं आहे. तर एक्केचाळीस दिवस या घरवाल्या साहेबांनी परमेश्वराचं महानत्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाचे पालन करून कार्य केलं एक्केचाळीस दिवस आणि आज बेचाळीसवा दिवस समाप्तीचा. प्रत्येक घरी त्रेचाळीसव्या दिवशी बाबाचे हवन कार्य त्यागाचे होते, पण या समाप्तीच्या दिवशी सुंदर असं हवन कार्य झालं. या ठिकाणी आमंत्रित निमंत्रित कार्य केलं. घरवाल्या बाई सकाळी उठून पहाटे सडा सारवण करून सुंदर असं रांगोळ्या सजवून मंडप घातला, डेकोरेशन सजवलं, जाई जुईचे हारा फुलाचे मंडप सजवून मस्त सुंदर रांगोळ्या घातल्या. म्हणून बघा मी काय म्हणतो, अव जाई जुईना अव जाई जुईना येली फुले ना, आवाज आहे जुईना येली फुलीना बायक पालखी सजवली. कशाच मंडप डेकोरेशन सजवलं या चनोरा गावामध्ये. आवाज आहे जुईना येली फुलीना बायक पालखी सजवली आणि पालखी सजवली बाबाची मूर्त बसवली. पालखी सजवली बाबाची मूर्त बसवली. पालखी सजवली बाबाची मूर्त बसवली. पालखी सजवली बाबाची मूर्त बसवली का? अरे पालखी सजवली बाबाची मूर्त बसवली का? अरे पालखी सजवली बाबाची मूर्त बसवली. अरे ताई ओय पालखी सजवली बाबाची मूर्त बसवली. अरे पालखी सजवली बाबाची मूर्त बसवली.